हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी व्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे तर इथे माझी देवांची आंघोळ झाली, देवपूजा झाली, छान अशी रांगोळी काढली. पण रांगोळीवरती ना तेलाचा टिपका पडलाय, त्याच्यामुळे ना थोडीशी रांगोळी अशी ओलसर दिसू राहिले.
असाच म्हणतोय हो.
तर मस्त अशी साच्याची रांगोळी काढली आणि अशी केली देवपूजा.
हे बघा, आधी गाडी चालवायला शिकला, एकटाच गाडी चालू <laughs> चालवतो. दररोज सकाळच्या वेळेस आहे ना तिथं वडाच्या झाडाखाली गाडी नेऊन लावतो, त्याच्या तोच नेऊन लावतो. आणि सावली आली ना का मग इथं घराच्या बाजूला घेऊन येतो. कसं दिवसभर काम वगैरे चालू असतंय ना, हे बघा त्याच्या त्यांनीच फिरवली वगैरे, तर मस्त चालवतो. म्हणजे अजून लांब वगैरे नाही, पण इथले इथं छानपैकी चालवतो. तर सकाळी इथून घेऊन जातो, तिथं लावतो वडाच्या झाडाखाली, संध्याकाळी घराजवळ इथं आणून लावतो, पुन्हा संध्याकाळच्या वेळेस आहे ना इथून दारात आणून लावतोय. तर असं त्याचं तेच चालतंय. तर बघा माघं वगैरे व्यवस्थित घेता येते त्याला, आता छान चालवायला लागलाय. त्याच्या पप्पांना ड्रायव्हर झाला, म्हणजे आता कुठे बाहेर वगैरे जायचं असलं का त्याच्या पप्पांना टेन्शन नाही. आधीला घेतलं का चालले. अजून दीदीला येत नाही. काल दीदीने इथून तर त्या टनपर्यंत नेली आणि तिथं उभी केली. तिच्या तिन्हीच एकटीने, आम्ही तर घरामध्ये नव्हतो, आधी पण नव्हता आणि आम्ही दोघं नव्हतो, पण तिने ना इथून गाडी नेली संध्याकाळच्या वेळेस तिथं घेतली आणि तिला टर्न घेता येईना, त्याच्यामुळे तिनं तिथंच उभी ठेवली. आल्यानंतर आम्ही म्हटलो बापरे गाडी तिथपर्यंत कोणी नेली, तेव्हा तिने सांगितलं का मी. तर आज आहे ना मी कुशन पण वाळत घातले सोफ्याचे. वीटवरती व्हायचं काम चालू आहे. वल्ल्याच घे दादा विटा. हा तिकडं ड्रिल मशीनचा का काहीतरी आवाज येतोय, पण ते कुठं येतो, लाईट नाही पण.
काय नाही.
काय
प्लास्टरला ती शॅम्पल आणलं.
रीती?
प्लास्टरला ना दुसरी आणली.
हां का?
मम्मी, आम्ही नाशिकला गेलो होतो ना, तर तुझी एक खूप अशी इच्छा होती बघ की तुला ती गोष्ट हवी आणि तुझी ती गोष्टीची हाऊस खूप बाकी आहे.
काय?
तर आम्ही तुला ती गोष्ट आणली.
काय?
गेस कर.
ते काय साठी लावलं?
हा ते
गेस कर ना.
मजुरांना पैसे देत बसले होते आणि वरतून एवढी दमून आणले. काय असं लावले हे? नाशिकला जाऊन फिरून आले सारे सकाळपासून. मी काम केलं आणि मला म्हणतात का धर दादा धर.
येतो.
उद्या येशील ना?
उद्या येणार ना?
थांब ना दोन मिनिटं, हात हातपाय पण नाही धुवे. पाणी काय आहे ना इकडं पाच.
धर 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 धर.
हा, धु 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 धु.
भाऊ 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 म- म- काम करून करून रात्रीच धुतलंय. काय काय किचन मधली?
गेस कर ना काय आणला असेल. नाही, ती तुझ्या गोष्ट <laughs> करेक्ट.
घड्याळ. अरे वा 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 वा, माझी घड्याळाची हौस.
ओपन करून बघ.
लय दिवस लय लय दिवसापासून म्हणजे नाही, हा, आमचं लग्न झालं ना तर बाबांनी दिवाळीला मला दिलं होतं, कोणाच्या बाबांनी, तर ते हरवलं वापरल्यानंतर.
खूप वर्षांपासून तुझं मागचं हरवलं होतं. आणि तुला जसं आवडेल, म्हणजे माझी चॉईस आहे ही, तुला आवडली का नाही ते सांग.
वा, सरप्राईज एकदम छान. हे बघा मला घड्याळ सोनाटा दाखवीन
सोनाटाचं आणलेलं आहे. आणि हे बघ अशी डिझाईन मागे पण तुझी थोडक्यात अशीच होती आणि तुझं हरवलं होतं.
नाही ती प्रिंट छान छान, लय मस्त गिफ्ट दिलं, छान आवडलं.
हरवलं होतं ना, पडलं होतं का? घालून दाखव ना.
ते घ्यायचं.
घेईल ना घेईल ना घेईल ना, घालव ना बाळा नंतर.
हां.
आमची मंडळी नाशिकवरून आले आणि एवढी सारी शॉपिंग केली. तर आता मी तुम्हाला दाखवीलच काय काय खरेदी केली आहे. माझ्यासाठी पण छान अशी वस्तू त्यांनी आणली आहे. आणि आता हे हिशोब लिहून ठेवू राहिलेत, मजुरांना किती पैसे वगैरे दिले. आजचा हिशोब दररोजचा आम्ही आहे ना हिशोब लिहून ठेवतो, डायरीच केली आहे, किती मजूर लागले काय सर्व काही. किचनवरचे भांडे आज मी दिवसभर खाली नव्हते, घरामध्ये नव्हते, वरतीच होते. तर आता हे भांडे वगैरे लावून देते, पण सर्वात आधी फ्रेश होते, त्याच्यानंतर हे सगळं आवरणार आहे. लिहिलं आजचं?
आजचं लिहिलं. आपल्याला सिमेंट पण लागलं हे एक.
टाकी भरली आहे ना, फोर्स आहे ना.
आपला व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ. फोर्स आहे काय? फोर्स काय फोर्स? काल कल सब नाराज थे, आज नहीं ना कुछ नाराज.
नाही, काल खरंच पाणी नसल्यामुळे नाराज. हे बघा वरती पॅरापीटवाले एवढी तयार झाली, पूर्णच होत आली आहे. इकडची बाजू दादा दे रे पाईप काढून. इकडची बाजू चारची सॉरी सहाची घेतली. ही कशी मधली बाजू आहे, इथं खाली लगेच टेरेस आहे ना, त्याच्यामुळं मग एवढा स्लॅबवर लोड द्यायची काही गरज नाही, त्याच्यामुळं ही सहाची घेतली. आणि जी मेराची आहे ना ती नऊची घेतली. मी खालून आले ना तर दमले. ही बघा ही पूर्ण नऊची आहे. पाणी बघा भरपूर पाणी आहे आणि विटांना खूप आम्ही पाणी मारतो, त्याच्यामुळे ना बांधकाम सतत ओलं ओलंच राहतंय. किती वाज हां
आता काय केलं त्याला? आता ग्रीड व्हायला लावले.
ते तर चारच्या विटा आणू राहिलेत ना.
हा, ते लागत होते एक तेवढी एवढी एक खेपच झाली ना.
हम्म. हां मग ग्रीट ना, हां चालेल चालेल.
आता पुन्हा तिकडे गेलं का विचारायला?
हां वीट आणाय गेले.
तर एक खेप आणून दे त्यांना.
हां आणू द्या,
एकच सांगितलं ते आता गेले जाऊ दे.
जाऊ द्या आणू द्या. गहू वाळत घाललेले ना खाली, गाई वगैरे जातात ना म्हणून. हा व्हिडिओ खूप जुना आहे पण तयार झालेला व्हिडिओ होता, फक्त एडिटिंगच बाकी होती. तर मग म्हटलं चला हा व्हिडिओ पण अपलोड करून देऊया. तर आत्ता प्लास्टर लेवलपर्यंत काम आलेलं आहे, सर्व बांधकाम आजच संपलेलं आहे. तर बांधकाम झाल्यानंतर आहे ना आता प्लास्टरला सुरुवात होणार आहे. तर बांधकामाच्या वेळेस आहे ना मी इतकी दमले ना का मी सांगूच शकत नाही, त्याच्यामुळेच आपल्या चॅनलवर व्हिडिओ पण येत नव्हते. आत्या भावाचं लग्न झालेलं आहे, तर हळदीचे दोन भाग तुम्हाला आले, पण अजून लग्नाचा एक भाग बाकी आहे. तर हे बघा ही खालची पण पॅरापीट वाल झाली आहे. आता इथे ना वीट गाडी आली आहे, विटा उतरवून घ्यायचं काम चालू आहे. रेतीची गाडी पण पहाटेच आलेली आहे, ती पण उतरवून घेतली. आणि आता ही सर्व काही रेती चाळून पावसाच्या आधी चाळून आणि वरती रूममध्ये प्रत्येक रूममध्ये ठेवायला लागेल, म्हणजे प्लास्टरला काही टेन्शन नाही. अशा दोन गाड्या रेतीच्या पण येणार आहे. आणि ही बघा इथं आहे ना सहाची वीट उतरवली, दुसऱ्या बाजूने चारची पण वीट उतरवून घेतली. तर आता भरपूर म्हणजे बांधकाम सगळंच झालं. आज बांधकामाचा शेवटचा दिवस होता, काहीच बांधकाम राहिलेलं नाही. तर मग म्हटलं चला एवढा व्हिडिओ आहे ना अपलोड करून देऊया, आठवण पण राहते. तर खूप दिवसाने मी <laughs> भेटायला आले तुम्हाला. आणि आता आहे ना म्हणजे आता प्लास्टरच्या वेळेस इतकं काही दमल्यासारखं नाही होणार माझ्या तरी मते. तर आत्ता आहे ना आपल्या चॅनलवर शक्यतो व्हिडिओ येत जातील, तर नक्कीच व्हिडिओ बघत जा. आणि हे बघा मधलं आहे ना जास्तीत जास्त बांधकाम हे सहाचं केलं आहे आणि बाहेरचं आहे ना नऊचं केलेलं आहे. तर इथं जे बेड आहेत ना ते बेडला आपण हे पण लॅप्ट बनवलेले आहे. आणि किचनमध्ये बेडला कसं लॅप्ट कशासाठी लागतात का काहीच काय आपण ठेवू शकतो बॅगा वगैरे. आणि किचनमध्ये कसं भांडे वगैरे ठेवायला मोठे मोठे डब्बे वगैरे असतात ना, त्याच्यामुळं लॅप्ट वगैरे बनवून घेतले. हॉलला नाही लॅप लॅप्ट बनवलेले.
किचन आणि बेड इथं आहे, टॉयलेट बाथरूम हे सगळं मी प्लॅन दिलेला आहे. Toilet, bathroom, kitchen, bed, hall काय कुठे पाहिजे ना हे सर्व मी सांगितलेलं आहे आणि मी दिलेल्या प्लॅननुसारच हे सर्व काही बांधकाम झालेलं आहे. इथे आता हे लेंटन ठोकायचं काम चालू आहे. सज्जे वगैरे दरवाजाच्या वरती भिंती घालायला लागतात ना, तर मापात लेंटन वगैरे ठोकून चालू आहे काम. तर इथे माठ भरून ठेवते पाण्याचं आणि हे जुन जो जुना स्लॅब आहे ना तो पण फोडायला घेतलेला आहे. म्हणजे त्याच्यावर आहे ना घोटाई केली होती, तर आता इथं फरची टाकायला लागणार आहे रूम असल्यामुळं. तर मग तेवढं घरावर वजन कशासाठी ठेवायचं, त्याच्यामुळे ना मग तो लोड कमी करायला घेतला. तर हे सर्व फोडायला घेतलं आहे आणि आत्ता खूप छान गर्दी सुरू राहिलं आहे सगळं काय. आता म्हणजे प्लास्टर दोन तीन दिवसात प्लास्टर पण सुरू होणार आहे घराचं. तेवढंच घरावरती वजन कमी राहील, त्याच्यामुळे ना हे सर्व काही ब्रशिंग नाही बघा इकडं काढायचं काम चालू आहे. सर्व रूममध्ये असं वीट वगैरे सर्व काही लहान मशीननी काढायला घेतलं होतं. आमच्याकडे मशीन आहे तर त्याच्यानी, पण त्याच्यानी काही एवढं काही जमत नाही आहे, खूप माल असल्यामुळे. तर मग आत्ता आहे ना मोठं मशीन मागवलं आहे आणि मोठ्या मशीनने हे चार पाच दिवसातच सर्व काही स्लॅबवरचं काढून घ्यायचं आहे जे मटेरियल आहे ते.
तो आदमी देतो बाहेर लिंटल भरेंगे.
हा दादा आणि लता तू पण नको आता खाली जाऊ.
नाही, आता भरायचं आहे ना त्याच्याकडून.
तू हा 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 लताला लता आणि
लता लताला देऊ.
चला व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.